नमस्कार, मी सुनील जावडेकर आपला ठाणेकरच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत आणि या निकालाचं विश्लेषण वेगवेगळ्या पद्धतीने सुरू आहे. आपल्या आजच्या आजचा जो विषय आहे तो प्रामुख्याने लोकसभा निवडणूक ही जी लढवली गेली ही जरी देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असली तरी देखील महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीला वेगवेगळे अँगल होते आणि त्यातला सर्वात एक महत्त्वाचा जर आपण अँगल लक्षात घेतला तर तो महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे या दोन नेत्यांमधली किंवा या दोन नेतृत्वामधली ही प्रामुख्याने लढत होती आणि त्यामुळे या लढतीकडे जसं महाराष्ट्राचं लक्ष लोकसभा निवडणुकीतल्या निकालांकडे होतं त्याहीपेक्षा महाराष्ट्रातल्या किंबहुना मराठी माणसाचं आणि त्याचबरोबर शिवसेनाप्रेमी मतदारांचं आणि तमाम शिवसैनिकांचं लक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे ह्या दोन नेत्यांमध्ये ज्या दोन शिवसेना आहेत यापैकी कोणत्या शिवसेनेला महाराष्ट्रातली जनता अधिक जवळ करते, कोणत्या शिवसेनेला भरभरून मतदान होतं याकडे महाराष्ट्राचं लक्ष अधिक होतं. आता याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. सर्वप्रथम हे लक्षात घेतलं पाहिजे की एकनाथ शिंदे यांनी ज्या स्थितीमध्ये शिवसेनेमध्ये उठाव केला, त्यांच्या भाषेमध्ये उठाव केला, ज्याला माध्यमांमध्ये बंड असं म्हटलं जातं, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी तसंच अगदी निष्ठावंत शिवसेनेच्या नेत्यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर जे आमदार, खासदार, नगरसेवक अथवा जे जे कोणी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले या सगळ्यांची संभावना गद्दार या एका विशेषणामध्ये केलेली होती. त्यामुळे दोन वर्षापूर्वी हा जो काही एक गुवाहाटीचा मोठं महानाट्य घडलं होतं आणि त्यानंतर राज्यात सत्तांतर झालं, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून या बंडखोरीमुळे पायउतार व्हावं लागलं आणि एकनाथ शिंदे हे भाजपच्या पाठबळावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर कोणत्याही निवडणुका महाराष्ट्रात झालेल्या नव्हत्या. मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, म्हणजे त्यामध्ये महापालिका आल्या, जिल्हा परिषद आला, पंचायत समित्या आल्या अथवा ग्रामपंचायती आल्या, अशा कोणत्याही निवडणुका झालेल्या नव्हत्या. त्यानंतर जी पहिलीच लो निवडणूक झाली ती आत्ताची लोकसभा निवडणूक होती आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाबद्दल नेमकं काय चित्र आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत नेमकं काय चित्र आहे याचा स्पष्ट कौल जो आहे तो या निवडणुकीत दोघांनाही म्हणजे एकनाथ शिंदे यांना देखील आणि उद्धव ठाकरे यांना देखील पाहायला मिळाला असं म्हटलं तर ते फारसं काही वावगं ठरणार नाही. याच्यात सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट जी आहे ती एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही, एकनाथ शिंदे हे सतत सांगतात की ते बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन राजकीय वाटचाल शिवसेनेची करत आहेत आणि त्यामुळे त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश मिळालं हे यश तसं म्हटलं तर ते अभूतपूर्व समजायला हवं. अभूतपूर्व हे यासाठी की एकनाथ शिंदे हे यापूर्वी म्हणजे एकसंघ शिवसेनेत असताना देखील ठाणेकर नेते म्हणून ओळखले जात होते. या ठाणेकरची जी प्रतिमा त्यांच्यावरती होती ही प्रतिमा ते मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील काही प्रमाणात या याचा पगडा त्यांच्यावरती होता, तो अजूनही आहे. मात्र असं असलं तरी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश मिळालं ते अभूतपूर्व आहे. हे यासाठी मी म्हणतो आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची महाराष्ट्रामध्ये प्रचंड पिछेहाट झाली. जी अदृश्य शक्ती की ज्याच्या पाठबळावरती एकनाथ शिंदे यांनी एवढं मोठं धाडस महाराष्ट्रात केलं होतं ती महाशक्ती लोकसभा निवडणुकीमध्ये एकदम महाराष्ट्रामध्ये भुईसपाट झाल्याचं चित्र निवडणुकीच्या निकालानंतर दिसून आलं. मुळात निवडणुकीच्या आधी देखील महाराष्ट्रामध्ये भाजपची दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली जी एक सुप्त लाट होती ती लाट यावेळी दिसत नव्हती. मात्र ह्या सगळ्या नकारात्मक बाबीचे परिणाम जे आहेत ते भाजपला तर मोठ्या प्रमाणावरती भोगावे लागले. मात्र भाजप बरोबर गेलेल्या एकनाथ शिंदे यांनी याचा जो मोठा फटका आहे तो त्यांना बसणार बसणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. जे आपण एकनाथ शिंदे यांचं निवडणूक मॅनेजमेंट म्हणतो, ज्याला विरोधी पक्ष अन्य कोणताही शब्द वापरत असतील, परंतु शेवटी भारतामध्ये निवडणुका ह्या युद्धाप्रमाणे लढवल्या जातात आणि निवडणूक ही जिंकण्यासाठीच लढायची असते. जेव्हा एकनाथ शिंदे हे एकसंघ शिवसेनेत होते त्यावेळी देखील ते याच पद्धतीने मातोश्रीला विजय मिळवून देत होते. आज तोच तोच फॉर्म्युला, यशाचा फॉर्म्युला किंवा निवडणूक जिंकण्याचा फॉर्म्युला हा एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या स्वतःच्या शिवसेनेसाठी वापरला. आणि मुळात सगळ्यात जे आपण दखल घेतली पाहिजे एका गोष्टीची ती म्हणजे उद्धव ठाकरे यांनी जो एक गद्दारीचा शिक्का एकनाथ शिंदे यांच्यावरती वारंवार लावला होता, किंबहुना तो अजूनही गद्दारीचा मुद्दा हा पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा त्यानंतरच्या मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये, अगदी याच्या पुढे ज्या दोन चार वर्षात निवडणुका होतील त्यामध्ये देखील हा मुद्दा तसाच राहू शकतो. मात्र तथापि लोकसभेपुरतं जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांचे जे सात खासदार निवडून आले आहेत त्यातलं जर रवींद्र वायकर यांचा अपवाद आपण वगळला, कारण की रवींद्र वायकरांचा विजय हा केवळ एक अठ्ठेचाळीस मतांचा विजय आहे, त्याच्यामध्ये देखील खूप कट टू कट फाईट झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकरता भाजपने एकूण पंधरा जागा सोडल्या होत्या आणि या पंधरा जागांपैकी सहा जागांवरती एकनाथ शिंदे यांनी पहिल्या फटक्यात यश मिळवलं आहे. हे यश नक्कीच त्यांच्या दृष्टीने हे अभूतपूर्व यश आहे. आणि याचा जर थोडा सविस्तर विचार करायचा झाला तर ठाणे आणि कल्याण हे तर मुख्यमंत्र्यांचा जिल्हा होता. ठाणे लोकसभा मतदारसंघ जिथे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येतो आणि ठाणे हे त्यांनी भाजपकडनं एकदम निकराची लढाई करून हट्टाने मागून घेतलेलं होतं. त्यात नरेश म्हस्के जे ठाण्याचे माजी महापौर आहेत, शिवसेनेचे जिल्हा संपर्क नेते आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांना तिकीट देण्यात आलेलं होतं. त्यांच्या तिकिटावरून पण थोडी एकनाथ शिंदे यांच्या समर्थक मंडळींमध्ये सुरुवातीला कुरबुर होती, नाराजी होती. मात्र हे सगळं असून देखील नरेश म्हस्के या यांनी ठाण्यासारख्या उद्धव ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जो मतांचा पाऊस या शिवसेनेवरती पाडला आहे तो जर लक्षात घेतला तर जेवढं अन्य मंडळींना ठाणे हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी सोपं वाटत होतं ते ठाणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचंड अवघड करून टाकलेलं आहे. आणि आता तर ठाणे आणि कल्याण हे जे दोन मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये साधारणपणे प्रसार माध्यमांमध्ये अशी चर्चा होती की ठाणे आणि कल्याण हे दोन्ही मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळतील फार तर, आणि आणि आणखी एखादा दुसरा मतदारसंघ त्यांच्यासाठी गृहीत धरलेला होता. मात्र प्रसार माध्यमांमधील तज्ज्ञांचं किंवा निवडणूक विश्लेषकांचं, निवडणूक तज्ज्ञांचं मत देखील एकनाथ शिंदे यांनी सात खासदारांच्या संख्येने पूर्णपणे खोडून टाकलं. ज जो मुस्लिम मतदार हा मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहिला तोच मुस्लिम मतदार औरंगाबादमध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला. तिथे देखील एकनाथ शिंदे यांचे जे उमेदवार होते राज्य सरकारमधील कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे यांची लढाई उद्धव ठाकरे यांच्या चंद्रकांत खैरे यांच्याशी झाली होती. चंद्रकांत खैरे हे तिथले दिग्गज उमेदवार होते, त्यांचा पराभव करणं हे तेवढं सोपं नव्हतं. मात्र असं असून देखील संभाजीनगर सारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा खासदार निवडून येणं हे खरं तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी नक्कीच खूप मोठी जमेची बाजू होती. मात्र त्याही पेक्षा याचा फार मोठा धक्का जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्यासाठी आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरच्या पुढे हातकणंगले मतदारसंघ जो आहे तिथे देखील एकनाथ शिंदे यांचे उमेदवार होते धैर्यशील माने, हे तिथे निवडून आले. हा मतदारसंघ देखील शेवटपर्यंत असं वाटत होतं की तिथे उद्धव ठाकरे यांचा उमेदवार विजयी होईल, परंतु तसं झालं नाही. हीच हीच परिस्थिती जी आहे ती मराठवाड्यातल्या बुलढाणा इथे देखील होती. तिथे शिंदे यांचे उमेदवार प्रतापराव जाधव हे निवडून आले. मावळमधून श्रीरंग बारणे निवडून आले. त्यामुळे हा जर एकूण महाराष्ट्रातला मुंबई ठाण्या पलीकडचा महाराष्ट्र जर लक्षात घेतला आणि त्या उर्वरित महाराष्ट्रातल्या या लोकसभा मतदारसंघांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालेलं यश जर आपण लक्षात घेतलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुका या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी तितक्या सोप्या राहिलेल्या नाहीत. कारण की याचा अर्थ या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांना ज्या सा सात जागा मिळाल्या याचा स्पष्ट अर्थ असा होतो की सर्वसामान्य जनता तसंच सर्वसामान्य शिवसैनिक यांची मतं एकनाथ शिंदे यांनी स्वतःकडे मिळवण्यात यश मिळवलेलं आहे. आणि आतापर्यंत उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेचे नेते किंवा पदाधिकारी जे सांगत होते की आमदार खासदार फुटले तर उद्धव ठाकरेंना फरक पडत नाही, परंतु सर्वसामान्य शिवसैनिक हा उद्धव ठाकरे यांच्या बरोबरच आहे. हा हा जो काही एक आपण समज म्हणू किंवा जी एक ठाम भावना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची होती ती किमान महाराष्ट्रातील सात लोकसभा मतदारसंघांमध्ये तरी एकनाथ शिंदे यांनी खोटी ठरवलेली आहे. आणि ही आगामी विधानसभांसाठी उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रचंड मोठी डोकेदुखी आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याबाबत आणखीन काही गोष्टींचा उहापोह करणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. तूर्त आपण इथे थांबत आहोत.